केला आणि पै पाहुण्याचा निवड ठेवला भाऊ. त्यानं एका पडला ऊत काढायला वाज दिला, त्याने घेतला वास. त्याच्या आईला म्हटला मोगरा छपायच्या ठेवाव्या का, कुणाची वासना कुठे काही सांगता येत नाही म्हणून. त्याने काय करावं, दारू पिऊन होतं थोडंफार टाकून ते ते निवद्याच्या भोवताने टिंब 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 करून गोलाकार लावलं. शंकर म्हण अरे म्हटलं असं का लावलं? त्यानंतर त्या म्हटलं आता लावल्यात काढायच्या नाही, ते शेणाच्या गोळ्यात खावायचे असते एका बाजूला. ते निवद्याच्या भोवताने चार होता आणतो ते टिंब टिंब टिंब. ते शिवच्याकडे असते सगळं लोटकं दिलं. माणसं लागली बघायला. सरका म्हणजे कावळा आहे, मागे सरका मागे सरका, पाया पडा, निवद्याच्या पाया पडा. माणसं मागे सरली. तिथे एक लंबू पाहुणा होता मुंबईचा, त्याने पुढे जाऊन म्हटला म्हातारी निवत शिवणार नाही, काही गरज होती अपशकुनी बोलायची. त्यांनी दत्तू दाजीला वाटतं जाऊन याच्या आईला मुस्काडच मारायला. ती जितीने पुढे गेलं पण हात करून आला नाही म्हणलं. तरी पण म्हटला पाहुणा तसं काय म्हणताय हो? मुंबईच्या पाहुण्याला काय म्हणावं, ही म्हातारी गेली का नाही ते तर गणित आहे, गणित आहे तिथे गणितात नापास झालेलं फार होतं. त्याने काय म्हणावं, या आईला कसली कसली गणित आहे, त्यातरी कॉपी तरी किती करायचं, हेच गणित मला सुटलं नसेल. ऑक्टोबरला बसलोय म्हटलं आम्ही नवीन सर आमचं काय अरे म्हटलं सांगतो मी सरांनी बसलोय नवीन ऑक्टोबरला गणित सोडा म्हणा तोंडी तर ऐकतो. ते दत्तू काय म्हटलं दादी कसलं गणित ते म्हटलं. पाहुणा म्हटला ही बायको मिली की नाही, बरं मग ही माझी बायको नाही, ही म्हातारी मिली की नाही, बरं मग ही माझ्या बायकोकडनं पाहुणी असेल. बायकोकडनं पाहुणी, पाहुणीची पाहुणीची पाहुणी, बायकोकडे पाहुणी. बायको माझी लय हट्टी, एवढी हट्टीला आहे, पोरगं माझं नववीला आहे, एवढी हट्टीला आहे, रुसली बिसली तर दोन दोन दिवस जेवत नाही आणि झोपली बिपली तर कुस बदलत नाही, एवढी हट्टीला आहे. एवढी जर माझी बायको हट्टील असेल तर बायकोची पाहुणी केवढी हट्टील असेल.
तर पोरगं केवढं.
काय त्याच्या आईला गणित आणि काय सोडवलं. ते पोरगं म्हणणार तो नवीन सोडवा पण मारच खायचं. त्या पोरला काहीच कळलं नाही. चला माणसं मागे सगळे गर्दी गेली. गर्दीत माणसं काय काय बोलतात बघा, तुम्ही जर ऐकाय. दोनच उदाहरण सांगतो. एक पाहुणा एका पाहुण्याला म्हटला काय करता म्हटलं तुम्ही येणार म्हणून मी आली, तो म्हणजे येणार नव्हता, तुम्ही येणार म्हणून आली म्हटलं, गाठच पडली नाही, लई महत्वाचं काम आहे सांगा की. चार माणसं कुठे बाजूला चला की, त्याला बाजूला नेला आणि हळूच म्हटला रुपये दोन लाख जाऊ द्या, पण पोरगीचे लगीन आमचं ठेवायचं नाही, कुठं मस्त नको मातीला आलाय का पुढचं लगीन ठेवायला. एक पाहुणा एका पाहुण्या नाही काय बापू ऊस गेला का, बापून काय म्हणावं लावून गेली खोडवा राहिलं पिटी लागली तिकडे, इकडे कशाला आलाय, कावळा खाली यायचं, माणसं मागं सरली होती, कावळा टुनुक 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 पुढे जायचा, उतकाड्या बघायचा आणि मागं सरायचा का दोन्ही उतकाड्याला मंद कावळ्याला जायला सांगायचं नाही.
माणसं गेली ताट काढून. तो एक पाहुणा उशिरा आला. उशिरा आला, सगळी गर्दी तिच्याकडे बघायला लागली. त्याला वाटलं भ्या हे जायला जावं का नको, ते भीतीतच पुढे गेलं. कुणाच्या कोणच त्याला कावलं, काय राव एवढा उशीर होई, ते लागतं हसलं. तो म्हणा इष्टी चुकली, वडा पण यायचं होतं, उपकार केला ना आमच्यावर. झक मारीत पुढे गेले. जावा म्हणा पोत्याला हात लावा, पोत्याला हात लावा त्याने राखलं, चप्पल काढले, पोत्याला लावून तिकडे, हे तिकडे कुठे निघाले, मग पायतान कुठे घालायचे, पुन्हा मागं आलं, पायतान घातलं, गर्दीच्या मागे गेलं, सप्पाई दगड बघून बसलं आणि कणा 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 हलवून घेतलं. आणि मनात म्हटलं तुझ्या आईला बायको जाऊ नको म्हणे तिथे, उगाच आलो म्हटलं सगळ्या गावाचं बोलून घेतलं, आता कोण मी म्हणू दे, राखणे कोणाच्या जाणार नाही, आली तर माणसं माझ्या राखणे येतील, पण मी कोणाच्या जाणार नाही. त्याने प्रतिज्ञाच केली. आता त्या उतकाड्या काढायचं बबण्याच्या लक्षात आलं, कारण बबण्याची उतारली होती. ज्ञानू तात्या काय म्हटलं, अरे बबन्या काय चाललंय ते जाणू रामा लक्ष्मणा बलिव, ए रामा लक्ष्मणा दिवस कुठे आला, मग बारा घरची बारा माणसं उपाशी आल्या, उपकार केला आमच्या. जावा म्हटले काय जावा निवदाच्या पाया पडला, आईला म्हणावं तुझी काय इच्छा असली तर पुरी करतो. रामा लक्ष्मणा पुढे गेली, गुडघे टेकून पाया पडला. तर बबन्यानं आता उत्काड्या गोळा करायच्या आणि शेणाच्या गोळ्या खवायच्या ठरलं होतं, पण ते भीत होतं कोणतर कावल म्हणून. तर रामालक्ष्मी पुढे पुढे गेला तर शिवजीने त्याला ओढलं का, तो हात अवघडला होता. शिवजाला ते काय म्हटला, शिवजा ते बघण्या हे खाली ठेवतंय, ठेवलं चालतंय का, चालत नाही. मग दुसरीकडे दुसऱ्या तिसरी तिसऱ्या चौथ्या किती कोणी बेपत्ताच माणसाने बांधा करणं असते. शेवटी ते बबन्याने गोळ्या उचकाड्या गोळ्या केल्या, कोणाच गोळ्या खवल्या, कावळ्यानं गेला पुढं, तोच मारली, लंबू पाहुणा बघितला, निवत काही शिवला. लंबू पाहुणा म्हटला माझा भजा उचलला, त्याचा भजा गोड लागला. ऐरणीच्या पिठाचा टाकभर तेलात थाळवर केलेला काळा मीठ भजा कावळ्याला गोड लागला. मी उतकाडी काढली, शेवटच भाज्या गोड लागला, निवत शिवला. लगेच त्यानंतर म्हटला उत्तर कार्य एकोणतीस तारखेला आहे, तिथनंच कोण गेलं तर जाऊन द्या, पण प्रत्येकानं खास खास खाल्ल्याशिवाय जायचं नाही. बबने शिवाजी व्हा पुढं, मी आलो आंघोळ करून, माणसं निघाली, प्रत्येकाला बबने सांगते, शिवजा सांगते, मामा जेवल्याशिवाय जेवायचं नाही, काका जेवल्याशिवाय जायचं नाही. तिथं घावला कोण, नाटुलकर मामा. पण नाटुलकर मामाच्या अंगावर गोमूत्र टाकताना त्याला चिपच केलता तिनं, ते नाटुलकर मामा सगळं डागच पडलं होतं. आणि बबन्या पुढं ती झिटीनं बोल, मामा जेवल्याशिवाय जायचं नाही. तेव्हा म्हटला बबन आम्ही मैत्याच्या घरचं खाईत नाही, तुम्ही मैत्याच्या घरचं खाईत नाही, मग तुम्ही मेला तुमचं कोणी खायचं? मामा पांदी पांदीनच गेले.
गेलं उत्तरार्घ्य झालं. द्यानं तात्यानं पा एक पाच हजार रुपये दहाच्या एजानं दिलं. लाडवा जेवण घातलं, गुरुवाने शिंग फुकलं, सरगाव लाडवा जेवण जेवलं. ताईनीला शेवटचं आयार माहेर केलं. आता त्या दिवशी राहायचं नाही. ताईनी निघाली, ताईनी निघाली. पिशवी दारात दारात आणून सायकल अडकली. रामा लक्ष्मणाला बघितलं, रामा पुढे गेला. येतो दादा येतो ताईनी म्हटली. निघालीस, तुझं दागिने द्यायचं होतं कर गावंदरीची पट्टी घेतली तेव्हा मोडलं. ती म्हटली नका दादा मला दागिनं. अरे रे रानमुंबाई, माझ्या गावात आला असा नुसतं गलेनं फिरला असा तर मला कोण फट म्हणायचं नाही रे. नका दादा मला दागिनं. अरे वाघासारखं तुम्ही हायसा, तसं नाही ग ताई. अगं राख दिवशी आईनं निवदच शिवला नाही. मी निवदाच्या पाया पडलो म्हटलं ताई ते दागिने मी देतो आई, तू सुखानं जेवू तवा कावळ्यांचं दगड पडलं बघ. मग मात्र ताईंना सहन झालं नाही. तिने आई म्हणून दादाच्या गळ्यात मिठी मारली. म्हटली दादा नकल मला दागिने. अरे भाकरी सारखा माझा चांद गेला आणि हे दागिने घालून मी दादा कशाला मिरवू रे? दादा जरी मी दागिने घेतलं तर आईच्या माघारी तुझ्या घरला यायला मला वाट नाही राहायची. आईच्या माघारी तुझ्या घरला यायला मला वाट नाही. नक्की दादा मला दागिने. ताईनी पाठमोरी ठेवली, पगडाचा फोडा तोंडात घातला. ताईनी आली आली डोंगर वाटेनं डोंगरा उभी राहिली. माग वळून बघितलं, वळी घर बसली होती. आवारात बघितले, एकटीच घर तळपत होती. अहो पुढं बघितलं सासर दिसत होत, माग बघितलं माहेर दिसत होत. अहो सासरची वाट लांबची असून तिला जवळची वाटली आणि माहेराची वाट जवळची असून तिला लांबची वाटली. माहेराच्या वाटेवरची चिमटभर माती उचलून तिने कपाळी लावली आणि आपलीच सावली सोबतीला घेऊन ताईनी वाट चालत राहिली, चालत राहिली, चालत राहिली. धन्यवाद. यानंतर मला सांगणं शक्य होत नाही सर. दहा वाजून गेले. गाडीमध्ये काही पुस्तक आहेत, ज्यांना पाहिजे असतील त्यांनी पुस्तकं घ्या. माझ्या युट्यूब चॅनलवर ही कथा एक.